नमस्कार. इंद्रावती नदीवरच्या या सखोल चर्चेत आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण अनेकदा नद्यांना फक्त भूगोलाच्या दृष्टीनं पाहतो, पण आज जे स्रोत आपल्याकडे आहेत ते काहीतरी वेगळंच सांगतात.
हो.
इंद्रावती ही केवळ गोदावरीची उपनदी नाहीये, तर ती ओडिशा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या तिन्ही राज्यांना जोडणारी एक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जीवनवाहिनी आहे.
अगदी. आणि छत्तीसगडच्या बस्तरमध्ये तर तिला जीवनरेखा म्हणतात. या एका शब्दातच तिचं महत्त्व कळतं.
बरोबर. तर आज आपण याच जीवनरेखेचा प्रवास उलगडून पाहूया, तिचा उगम, इतिहास आणि आजचे काही प्रश्न.
नक्कीच. सुरुवात तिच्या उगमापासून करूया. तिचा उगम होतो ओडिशामध्ये, पूर्व घाटातल्या दंडकारण्य पर्वतरांगांमधून, म्हणजे अ, कालाहांडी जिल्ह्यात.
हम्म. अच्छा, आणि मग ती पश्चिमेकडे वाहते.
हो, पश्चिमेकडे वळून छत्तीसगडमध्ये येते. बस्तर आणि दंतेवाडा जिल्ह्यांमधून वाहताना ती खऱ्या अर्थाने तिथली लाईफलाईन बनते. जगदलपूरसारखं महत्वाचं शहर तिच्या काठावर आहे.
आणि मग पुढे?
हो, आधी महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरून आणि मग गडचिरोली जिल्ह्यातून भामरागड तालुक्यातून वाहत जाते आणि शेवटी सोमनूरजवळ गोदावरीला मिळते.
तिच्या लांबीबद्दल थोडा मतभेद दिसतोय स्रोतांमध्ये. कुठे पाचशे पस्तीस किलोमीटर, कुठे तीनशे शहाऐंशी किलोमीटर.
हो, लांबीत फरक आहे, पण त्याहून महत्वाचं तिचं पाणलोट क्षेत्र. ते प्रचंड आहे, सुमारे एक्केचाळीस हजार सहाशे पासष्ट चौरस किलोमीटर.
म्हणजे खूपच मोठं क्षेत्र आहे.
हो, हा विस्तारच तिचं महत्त्व सांगतो.
आणि हे महत्त्व आजचं नाहीये. स्रोत सांगतात की तिच्या काठावर अगदी प्रागैतिहासिक काळातली मानवी वस्ती होती.
अगदी. कालीपूर, घाटलोहंगा इथे पाषाणयुगीन हत्यारं सापडली आहेत. म्हणजे हजारो वर्षांपासून ती लोकांना आधार देतीये.
आणि फक्त जगण्याचा आधार नाही, तर संस्कृती आणि साम्राज्यसुद्धा तिच्या काठावर घडली.
बरोबर. नल, गंग, नाग, काकतीय असे कितीतरी राजवंश इथे होऊन गेले. बारसूर, कुरुसपाल, जगदलपूर या राजधान्या तिच्याच किनारी होत्या.
म्हणजे ती फक्त पाण्याची नदी नव्हती, ती साम्राज्य निर्माता होती असं म्हणता येईल का?
नक्कीच. संसाधनांचं स्रोत, दळणवळणाचा मार्ग, सामरिकदृष्ट्याही महत्वाची.
आणि हे सांस्कृतिक महत्त्व तिच्या उपनद्यांमध्येही उतरलेलं दिसतं. उदाहरणार्थ दंतेश्वरी मंदिर.
हो, शंखिनी आणि डंकिनी नद्यांच्या संगमावरचं दंतेवाडा येथील दंतेश्वरी मंदिर एक महत्वाचं शक्तिपीठ मानलं जातं ते.
तसंच महाराष्ट्रात भामरागडला पण एक संगम आहे ना?
हो, पर्लकोटा, पामुल गौतम आणि इंद्रावतीचा त्रिवेणी संगम. त्यालाही स्थानिक लोक खूप पवित्र मानतात. म्हणजे इतिहास, श्रद्धा, निसर्ग सगळं एकत्र येतं इथे.
निसर्गाचं नाव घेतलं तर चित्रकूट धबधब्याचा उल्लेख करायलाच हवा.
अरे हो, जगदलपूर जवळचा भारताचा नायाग्रा म्हणतात त्याला.
हो, स्रोतांमध्ये त्याचा आकार घोड्याच्या नाळेसारखा आहे आणि उंची सुमारे नव्वद फूट असल्याचं म्हटलंय.
खरंच खूप सुंदर आहे तो. आणि याच नदीच्या नावानं ओळखलं जाणारं इंद्रावती राष्ट्रीय उद्यान.
व्याघ्र प्रकल्प आहे तो, बरोबर.
हो, व्याघ्र प्रकल्प आहेच, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे इथे दुर्मिळ जंगली म्हशींचं म्हणजे वाईल्ड एशियाटिक बफलोचं एक महत्वाचं आश्रयस्थान आहे.
म्हणजे नदी आणि उद्यान यांचा खूप जवळचा संबंध आहे.
अगदी. नदी उद्यानाला पाणी देते आणि उद्यान नदीच्या पाणलोट क्षेत्राचं रक्षण करतं. एकमेकांसाठी महत्वाचे आहेत ते.
हे सगळं झालं नैसर्गिक आणि ऐतिहासिक महत्त्व. पण आता आधुनिक काळात येऊया. इथे इंद्रावतीची एक वेगळी आणि जरा गुंतागुंतीची बाजू दिसते, विशेषतः मोठ्या प्रकल्पांच्या बाबतीत.
हो, बरोबर. ओडिशातील अप्पर इंद्रावती प्रकल्प हे त्याचं मोठं उदाहरण आहे.
हां, खूप मोठा प्रकल्प आहे ना, बहुउद्देशीय.
हो, सहाशे मेगावॅट वीज निर्मिती आणि सिंचन हे मुख्य उद्देश. पण याचं सगळ्यात लक्षवेधी आणि अ, थोडं विवादास्पद वैशिष्ट्य वेगळं आहे.
ते काय?
ते म्हणजे अभियांत्रिकीचा वापर करून इंद्रावतीचं पाणी, जे नैसर्गिकरित्या गोदावरी खोऱ्याचा भाग आहे, ते चक्क बोगद्यातून महानदी खोऱ्यातल्या हाती नदीत वळवलं आहे. यामुळे ओडिशाच्या कालाहंडीसारख्या एकेकाळच्या दुष्काळी भागाला नक्कीच फायदा झालाय, पण
पण छत्तीसगड आणि महाराष्ट्राचं काय, जिथे ती नैसर्गिकरित्या वाहते?
हाच तो विकासाचा विरोधाभास. एका भागाला फायदा देताना मूळ प्रवाहावर अवलंबून असलेल्या लोकांवर परिणाम होतो. नैसर्गिक प्रवाह बदलण्याचे परिणाम काय असू शकतात हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर. छत्तीसगडमधला बोधघाट प्रकल्प पण याचमुळे थांबला ना?
हा.
पर्यावरणाच्या कारणास्तव.
हो, त्याला विरोध झाला. इंचमपल्ली प्रकल्पाचा पण उल्लेख आहे. शिवाय नगरनारचा स्टील प्लांट पाणी वापरतो आणि आजही केवट, कुडूक सारखे स्थानिक समुदाय मासेमारीसाठी, नावेतून मिळणाऱ्या रोजगारासाठी तिच्यावर अवलंबून आहेत.
म्हणजे इंद्रावती एकाच वेळी जीवनरेखा आहे, इतिहासाची साक्षीदार आहे, निसर्गाचं देणं आहे आणि आधुनिक विकासाचं साधन पण आहे.
आणि त्याचबरोबर मानवी हस्तक्षेपामुळे निर्माण झालेल्या गुंतागुंतीचा आणि विरोधाभासाचं प्रतीकही आहे. तिचा पूर्ण प्रवासच खूप काही सांगून जातो.
खरे. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो. इंद्रावतीचा हजारो वर्षांचा नैसर्गिक प्रवास आणि दुसरीकडे तिचं पाणी एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात वळवण्यासारखे आधुनिक बदल.
हं.
हे पाहता आजच्या जगात नदीचा संवर्धन म्हणजे नेमका काय? फक्त प्रदूषण रोखणं पुरेसं आहे का, की तिच्या नैसर्गिक प्रवाहाला, तिच्या परिसंस्थेला अबाधित ठेवणं महत्त्वाचं आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
विशेषतः जेव्हा मानवी अभियांत्रिकीमुळे पाणी नैसर्गिक सीमा ओलांडतं, तेव्हा या प्रश्नाचा विचार करणं खरंच गरजेचं वाटतं. यावर विचार करायला हवा.